सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा अभिता लँड प्रायव्हेट लिमिटेड सोल्युशन्सचे सर्वेसर्वा आणि जनतेच्या मनात आपली खास ओळख निर्माण केलेले सुनीलभाऊ शेळके यांनी आज दिवाळीनिमित्त हॅलो बुलढाणा सिटी न्यूज व दैनिक संचालन व दैनिक जनसंचालन कार्यालयाला विशेष भेट देत सदिच्छा व्यक्त केली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी संपादक मंडळांशी संवाद साधत शेतकऱ्यांच्या विविध ज्वलंत विषयावर सविस्तर चर्चा केली. ग्रामीण भागातील शेती, पाणीपुरवठा आणि शेतकऱ्यांच्या उत्पादनांना न्याय, बाजारभाव मिळावा यासाठी शासनानं राबवायच्या योजना यावरही त्यांनी आपली ठाम मते मांडली. हॅलो बुलढाणा या वृत्त पोर्टलची झपाट्यानं वाढती लोकप्रियता, जनसामान्यांच्या समस्यांना वाचा फोडणारी पत्रकारिता आणि बातम्यांची सुपरफास्ट गती पाहून शेळके यांनी टीमचे कौतुक करत म्हणाले, आजच्या डिजिटल युगात हॅलो बुलढाणासारखं निर्भीड आणि तत्परतेनं काम करणारे वृत्त पोर्टल दुर्मिळ आहेत. तुम्ही जिल्ह्याचा अभिमान आहात. सुमारे एकोणवीस लाखहून अधिक वाचकांपर्यंत पोहोचलेले हॅलो बुलढाणा आज बुलढाणा जिल्ह्यातील नंबर वन न्यूज पोर्टल म्हणून नावारूपास आले आहे. सत्य, वेग आणि जबाबदारी या तिन्ही घटकांवर आधारित पत्रकारितेमुळे जनतेचा विश्वास संपादन करणाऱ्या या पोर्टलला सुनीलभाऊ शेळके यांच्या विशेष भेटीमुळे नवी प्रेरणा मिळाली आहे. हॅलो बुलढाणा सिटी न्यूज व दैनिक जनसंचालनाचा हा उत्साही आणि विश्वासार्ह प्रवास पुढेही असाच गतिमान राहील, असा निर्धार या प्रसंगी टीमने व्यक्त केला आहे.
नमस्कार. अबिता ॲग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने जिल्हावासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सगळ्यांना एक आनंदमयी आणि उत्साही जावो अशा आपल्या या सगळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर इडापिडा टळो आणि बळीचे राज्य येवो हा ही म्हण शब्दशः खरी ठरो अशा परत एकदा सदिच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.